नमस्कार तर कुठून आले तुम्ही माझ्याकडे मी एक लग्न गाव काय त्रास होतो माझा इथे गुटखा खूप ऑटोमॅटिक खूप चिजला होता आणि तीन दिवस ऍडमिट होते तीन दिवस ऍडमिट असल्यानंतर पण मला काहीच फरक नाही पडला डॉक्टरांनी सांगितलं की तुम्ही एक इंजेक्शन घ्या वाटीमध्ये ते इंजेक्शन घेतल्यानंतर पण तुम्हाला आम्ही शंभर टक्के गॅरंटी देत नाही बाबा तुम्ही चालू शकाल म्हणून त्याच्यानंतर जर त्या प्रोसिजर मध्ये तुम्हाला गुण, तुम गुण।, तुम गुण। गुणने आला तर मग तुम्हाला वाटी बदलायला लागेल इंजेक्शन पंधरा हजार रुपये खर्च सांगितला मग नंतर वाटी बदलायला लागेल मला पण त्याच्यात पण मग तुमचं एकदम शंभर टक्के नीट याची गॅरंटी नाही मग नंतर माझ्या दिराने सांगितलं काय वहिनी मला इथे आराम पडला तर तिथे जा तिथे तुला शंभर टक्के गुण येईल okay. मग इथे आल्यापासून मला भरपूर फरक पडला मी घरातले थोडे थोडे काम पण करायला लागले किती दिवसात फरक पडला माहिती चार दिवसातच फरक पडलाय बरंच फरक पडला हो आता आणि बाहेर काही फरक पडला नाही दोनच दिवस फरक पडला होता ऍडमिट केल्यानंतर तरी पण मी घरातले काही काम केले माझा मेडिक्लेम असते ना चाळीस हजार रुपये खर्च आला तर मला ऍडमिट केल्या असतो आणि असू वरून भरले नाही वरून ये मेडिकले मेडिकल पण एवढा खर्च करून उपयोग नाही चार दिवसात किती खर्च आला मागे चार दिवसात किती खर्च आला आठशे रुपये खर्च आला चार दिवसात चाळीस काही नाही आठशे रुपये चाळीस हजार ठीक आहे आता काय हो। झालं तर वर जे गुडघ्याला रक्तपुरवठ फरक पडत ना ते सांग <laughs> <laughs> आता गुडघ्याला रक्त पुरवठा करणार जी नसे कमरापासून ती याला कनेक्ट असते तीनासच मन असल्यामुळे तुम्हाला गुडघ्याला रक्त पुरवठा होत नव्हता आणि फरक पडत नव्हता आम्ही काय ती नस चालू केली के रक्त पुरवठा चालू केला रक्त पुरवठा चालू झाल्यामुळे त्याला ब्लड सर्क्युलेशन चालू झालं गुडगा बरं झाला आणि गुडघ्याची जी वाटी पण पोजिशनला होती गाडीची वाटी गुडघ्याची गादी असते ती पण सरक होती ती सगळं सेट झालं तुम्हाला बरच फरक पडतो तुम्हाला काही नियम आहे मी काही गोळ्या औषध दिलं पेन किलर वगैरे पण तुम्हाला बाहेर का फरक पडत नव्हता की ती, ती नस बंद होती आणि त्याला डायग्नोसिस पण झाला पण आम्ही काय त्यांना नस चालू केली गुडघ्याला चालू झालो गुडगा बरा केला गोडगा सेट केला आता तुम्हाला नियम आहे दिवस मांडी घालायची नाही गुडघ्या बसायच्या नाही पंधरा किलो किंवा वजन उचलायचं नाही कमराला झटका बसला असं काही करायचं एकदा गुडगा जी इंटरनल इंजुरी ही बरी झाली की तुम्ही परमली

I you.